To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Happy birthday किर्तनासंगे या उपक्रमात मी पिंकी महाराज भडगावकर, आमची लाडकी बहीण हिमानी हिला वाढदिवशी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, बागेत लावावे, त्याला फुलवावे, फळवावे, वाढवावे, कारण झाड जगण्यास श्वास देते. कीर्तनकृती मानवाचा विश्वास देते. या विचाराने मी पिंकी महाराज पिंकी महाराज संत तुकाराम महाराज यांच्या अभंगावर आधारित एक कीर्तन सादर करणार व आमची लाडकी बहीण वाढदिवशी एक झाड लावणार. आमची लाडकी बहीण हिमानी हिच्या वाढदिवशी लावलेल्या झाडाला मी आजपासून सुंदर मोगरा असे नाव घोषित करत आहे. हरिभक्तपरायण पिंकी महाराज यांनी मांडलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे. Happy birthday Himani Didi.
Thank you.
Happy birthday Himani.
Thank you.
Happy birthday Himani.
Thank you.
Happy birthday Himani Didi.
Thank you.
Happy birthday Himani Didi.
Thank you.
Happy birthday Himani Didi.
Thank you.
Welcome. Happy birthday Himani Didi.
Thank you.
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 Happy birthday Himani Didi.
Thank you. मित्रांनो, तुम्ही दिलेल्या झा झाडाला मी लावेल, उ- उगवेल, पाणी टाकेल, मोठं करेल. धन्यवाद.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
मूळ वेदी खडकाचे अंग, ओले मूळ वेदी खडकाचे अंग,
ओले मूळ वेदी खडकाचे अंग, ओले मूळ वेदी खडकाचे अंग.
अभ्यासाची सांग कार्य सिद्धी, अभ्यासाची सांग कार्य सिद्धी,
अभ्यासाची सांग कार्य सिद्धी, अभ्यासाची सांग कार्य सिद्धी.
नवे काही नाही काही अवघड, नवे काही नाही काही अवघड,
नवे काही नाही अवघड, नवे काही नाही अवघड.
नाही खडी राड तोच करी, नाही खडी वाड तोच करी,
नाही खडी वाड तोच करी, नाही खडी वाड तोच करी.
दोरीची कापे पडिला कांचनी, दोरीची कापे पडिला कांचनी,
दोरीची कापे पडिला कांचनी, दोरीची कापे पडिला कांचनी.
अभ्यास सेवनी विषा पडे, अभ्यास सेवनी विषा पडे,
अभ्यास सेवनी विषा पडे, अभ्यास सेवनी विषा
तुका म्हणे ऐसा बसण्याची ठाव, तुका म्हणे ऐसा बसण्याची ठाव,
तुका म्हणे ऐसा बसण्याची ठाव, तुका म्हणे ऐसा बसण्याची ठाव.
झटडी बाळ वावा एकाएकी, झटडी बाळ वावा एकाएकी,
झटडी बाळ वावा एकाएकी, झटडी बाळ वावा एकाएकी.
अभ्यास केल्याने या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. वृक्षाचे मूळ जसे देखील खडकाचे उगवतात, तसे विद्या विद्यार्थी इतर कोणी विद्यार्थी इतर कोणी या जगात या जगात सराव केल्याने, कष्ट केल्याने तरी या जगात कोण- कोणतीही गोष्ट अशक्य नाही. बोला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
शिक्षित पडा,
मराठी शाळा,
शिक्षित पडा,
मराठी शाळा.
शिक्षण आमचं हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमचं हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
झाडे लावा,
झाडे जगवा.
धन्यवाद. धन्यवाद.
झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. सावलीत त्याच्या तू निजतोस गार र, निजतोस गार र. गोड गोड फळ खाऊन तृप्त होतोस फार र, तृप्त होतोस फार र. स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाड र, स्वार्थीपणाने तरी तोडतोस झाड र. येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळ र, येणाऱ्या तुझ्या पिढीचा तूच होशील काळ र. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
हिरव्या क्रांतीचा तू हो.
पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी.
कर पाणी पाणी.
शेत माझ लई तान्हिल चातकावानी.
शेत माझं लई ताणलं चातकावानी.